भारतीय संस्कृतीचा उखाणा. अं, जा जानेवारी महिन्यात इंग्रजी नववर्ष होतं सुरू, तिथूनच माझा उखाणाही सुरू. संक्रांतीनंतर येतो गोंगल, माझ्या उखाण्यात सणांची धांदल. शिवरात्रीला करते उपवास, होळीला खाते पोळी, धुलिवंदनात सारा देश सप्तरंग खेळी. अ, गुढीपाडव्याचा मराठी शुभारंभ, दुर्गाष्टमीनंतर झाला रामाचा जन्म. अ, हनुमान जयंतीनंतर अक्षय तृतीया, बुद्ध पौर्णिमेला पडते बुद्धांच्या पाया. गुरुपुष्य अमृताला सोने खरेदी, पती पत्नीचे नाते वट सावित्री सांगी. अ, रमजान ईदला मस्त शिरकुर्मा, बेंदुरानंतर गुरुपौर्णिमा. श्रावण सुरू होता लागे सणांची लढी, नागपंचमीला फेर धरून खेळू झिम्मा आणि फुगडी. नंतर येतो राष्ट्रीय सण, दे अ, देशभक्तीत न्हाले सारे जण, सणात सण तो एक भारी. राष्ट्रीय अ, स्वातंत्र्य दिनाची बातच न्यारी. भावा बहिणीच्या रक्षाबंधनानंतर जन्माष्टमीची लागते चाहूल, दहीहंडी उत्सवात प्रत्येक रमे मूल. आनंद पुढे गणेश उत्सवाने वाढतो, अनंत चतुर्दशीला चेहरा आपला पडतो. अ, नवरात्री उस नव उ- आनंदाला उदान नवरात्रीत येते, दसऱ्याच्या मुहूर्तावर सोने वाटप होते, कोण जागरती म्हणत येते कोजागिरी. मसाला दूध घरोघरी, दुधाचा सुरू गायीपासून प्रवास, वसुबारशीला गाईला पहिला घास. नंतर अ, दिवाळीची चढत जाते रंगत. अ, अं, लक्ष्मीपूजन भाऊबीज, लक्ष्मीपूजन बलिप्रतिपदा भाऊबीज आणि फराळाची पंगत. पुढे येते त्रिपुरारी, लक्षदिव्यांची आरास शंभू मंदिरी. अ, स सण होता साजरे संपत येते वर्ष, नाताळचा सण अजून वाढवतं हर्ष. सा भा सारे सण मिळून बनते भारतीय संस्कृती, तिचा वर्ण महिमा वर्णावा किती. भारतीय संस्कृती सांगण्यात पडते मी करते मी घाई. वसंतरावांचं नाव घेते सर्व ऐका दादा आणि ताई.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. भारतीय संस्कृती किती छान सांगितली आणि आपल्या भारतीय संस्कृतीच्या आराध्य दैवत श्रीराम, एक जयघोष व्हायला पाहिजे. बोला जय श्रीराम, जय श्रीराम.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले.